ग्रामसेवक बसमे आले होते इथं आणि ते विचारले बागोल इथं राहतात का मी बोललो हो इथं राहतात तर ते कुठं आहेत तर मी बोलले की बाहेर गेले तर ते बोलले की जरा फोन लावा फोन लावला मी तर मग माझं बोलणं झालं तर मी बोललो की त्यांना वेळ लागल तुम्ही या तर ते बोलले जरा फोन लावा दोन मिनटं मला बोलायचं आहे मग मी त्यांच्याशी दिलं मग त्यांचं बोलणं चालू होतं आणि मग नंतर काय झालं काय माहिती लगेच त्यांनी शिव्या द्यायला सुरुवात केली के माझ्यासमोरच की माझं तो चपलीने हायला पाहिजे असं बोलत होता तो आणि मग फोन ठेवला आणि तो गेला मग मी बाबुल ग्रामसेवक चिंबावे चिंबावे ग्रामपंचायतमधला एक विषय होता भस्मे ग्रामसेवक माझ्या घरी आले आणि माझ्या मिशेस एकट्याच घरी होत्या आणि घरी जाऊन त्यांनी विचारणा केली की बाबूल कुठं राहतात मग मी सांगितलं इथंच राहतात त्यांनी माझ्याच मिशेटकडून फोन घेतला आणि मला फोन लावून दिलं ला आणि फोनवरून बोलायला लागले की बाबूल चिंबावेचा असा विषय आहे म्हटलं तुमचा पंचाचा विषय आहे का ते बोले नाही म्हटलं माझ्या पंचाचा मी बघेल काय असेल ते आणि आता त्याचा काळ चालू आहे म्हटलं आपण आता कुठलाही ठराव करू शकत नाही त्याच्यामुळे आपण आता कर्ज बोजे सोडून देऊ शकत नाही तरी ते मी असं बोलले आणि ते बोलले की माझं तुला बोज सोडून द्यायला काय झालं आहे शिकलेलं सौर असणार तुला अकल नाही का असं बोललं मला आणि मग तेवढ्यात मी बोललं भसमे साहेब म्हटलं आता विषय आचारसंहिताचा काळ चालू आहे त्याच्यामुळे आपल्याला काही ठराव करता येणार नाही तेवढ्यात तो मला अरेरावची भाषा करायला लागला आणि ते बोलले मी कुठं आहेस तू तुला येऊन तिथं आपल्याच्या जोडीने मारेल माझ्यासोबत अकल नाही का असं तसं बोलायला लागला मग तेवढ्या त्याने फोन कट करून घेतला हां मग मी पण फोन ठेवला ग्रामपंचायत चिंबावेसंदर्भात ग्राम ग्रामशोक यांचा काही संबंध नसताना ते आज माझ्या घरी आले माझे मुले बाळे आणि मिसेस असताना त्यांच्यासमोर माझ्याबद्दल त्यांनी शिवगाळ केले तर याच्यापासून माझ्या जीवितास व माझ्या मुलाबाळास धोका आहे त्यासाठी मी वरिष्ठांकडे याच्या भस्मेग्राम सुख यांची मी वरिष्ठांकडे कर तक्रार करणार आहे